हिंदू मुस्लिमचा वाद बीजेपीने आपल्या देशामध्ये पेटवला. आपण सगळे हिंदू आहोत, आपण सगळे देवधर्म करतो, कदाचित मी जास्त करते पूजा पाठ, आम्ही सगळे करतो, पण धर्माचं राजकारण मी करत नाही. धर्माच्या नावावर मी वोट आजपर्यंत मागितले नाही आहेत. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या देशाला खूप मोठी कीड लागली, फंगस लागली, आपल्या देशाला दृष्ट लागली ध्रुवीकरणची. हिंदू मुस्लिमचा वाद बीजेपीने आपल्या देशामध्ये पेटवला. जात पात धर्मावर बीजेपीने राजकारण केलं, त्या गोष्टीला अनेक जण बळी पडले, अनेक जण बळी पडले. असं जेव्हा होतं, जेव्हा कामाला महत्व न देता आपण धर्माच्या राजकारणामध्ये अडकतो, तेव्हा समाजाचं नुकसान होतं. महेश अण्णा म्हणाले म्हणाल्याप्रमाणे आपण सगळे हिंदू आहोत, आपण सगळे देवधर्म करतो, कदाचित मी जास्त करते पूजा पाठ, आम्ही सगळे करतो, पण धर्माचं राजकारण मी करत नाही, समाजाचं राजकारण मी करत नाही. धर्माच्या नावावर मी वोट आजपर्यंत मागितले नाही आहेत, पण तुम्ही मतदान केलंय मला. हाच समूह हाच समूह ज्यांनी एकेकाळी सर्वधर्म समभावावर मतदान केलंय, ह्या वेळेस ह्या समूहाला काय झालं, ह्या वेळेस ह्या समाजाला काय झालं, हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा. तुम्ही कामाला महत्व दिलंय, तुम्ही माणसाला महत्व दिलंय, तुम्ही कधी धर्म जातपात अडकला नाही. आज तुम्ही पुढे जायच्या ऐवजी मागे जाताय, तुम्ही प्रोग्रेसिव्ह नाही होता, तुम्ही मागे जाताय, आपला देश मागे जाताय. पण ही धोक्याची घंटा आहे, ही धोक्याची घंटा आहे आपल्या देशासाठी. उद्या काम करणारी लोकच राहणार नाहीत, फक्त दंगल पेटवणारी, समाजामध्ये तेढ निर्माण करणारीच लोक राहतील या देशात. आणि मग आपण काय करणार, बसूया बोंबलत. मला खरंच मी वाट पाहत होती की मी तुमच्या समोर येऊन कधी बोलू हे, आणि तुम्ही माझे आहात, ह्याबद्दल वाद नाहीये. मी प्रत्येकाला ओळखते, प्रत्येकाने माझ्याकडे येऊन काम करून घेतलंय. मी गेली नाही, मी आली नाही तुमच्याकडे जास्त इलेक्शनमध्ये. हा माझा इलेक्शनचा विषय नाहीये, मी मी निवडून आली, माझ्या इलेक्शनचा विषय नाहीये. मला देशासाठी वाईट वाटतंय, मला या मातृभूमीसाठी वाईट वाटतंय, कारण त्या मातृभूमीचे तुकडे करायला ही भाजप सरकार निघाली. आज मुद्द्यावर पण भाषणं होत नाही. काय त्यांच्याकडे मुद्दे सांगा, काय विकास कामं केली? आज विमानतळ, अहो विमानतळ आणि विमान सेवा मधला फरकच त्यांना कळला नाही. विमानतळाचं उद्घाटन शिंदे साहेबांनी अनेक वर्षा आधी केलंय. शिंदे साहेबांच्या वाढदिवसाला तीस विमानं लँडिंग आणि टेक ऑफ सोलापूर विमानतळावर झालेली, आणि हे आज विमानतळाचं उद्घाटन करताय. आम्हाला फसू नका तुम्ही, तुम्ही फसू नका. आम्हाला विमानतळ नको आहे, विमानतळ आपल्या इथे आहे, आपल्याला विमान सेवा पाहिजे. विमान सेवाचा एक सेवेचा एक पण उल्लेख केला नाहीये. कोणत्याही कंपनीशी अजूनही गव्हर्नमेंट बोलली नाहीये. हे फक्त इलेक्शनच्या तोंडावर तुम्हाला फसवण्याचा गेम प्लॅन आहे, दुसरं काही नाहीये.
इलेक्शनच्या ऐन तोंडावर यांची घोषणाबाजी चालू आहे. विमान सेवा जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत तुमच्या आवडीचं I T park होणार नाही. आणि विमान सेवा अजूनही सुरू झाली नाही. आणि म्हणून मला द्वेष आहे, म्हणून मला वाईट वाटतं की बीजेपी आपल्या देशाला, आपल्या लोकांना कशी फसवते. ही वेळ आहे, ही वेळ आहे की देशाचा विचार करा.